निवडणूक आम्ही पाहतोय का एका कार्यकर्त्याची आहे एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही एकत्र जमलात आहे आमची काही इच्छा नव्हती लढायची हस्त आराम करून मजा पाहायची इच्छा होती पण निवडणूक आली तरी घडी टरावतच होत आहे अरे निवडणूक मतदान झुकून मागावं लागतं राजा थोडं नम्र व्हावं लागतं लोकांसमोर सामान्य माणसा सामान्य तानाची छाती या पद्धतीने समोर जायचं आणि मग मदात आम्ही राजकुमार जी आम्ही भेटलो म्हटलं क्या करते राजकुमार जी लगा दो घोडा बोले बोळा मेरे तो नहीं था राजकुमार जी बोले बोल दिश भूप कोडा करू करडू कार्यकर्ता म्हणून लढणार आहे कार्यकर्ता म्हणून एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चू कुडू एक कार्यकर्ता म्हणून निवडणुकी समोर जाणार आहे सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षातले कार्यकर्ता या सगळ्या उमेदवीच्या पाठीमाग उभा राहणार आहे मित्र कार्यकर्ता आहे गेल्या मेहनत थांबवलं नाही तर गणपती मध्ये एका दिवसाचं जेवण असते आमच्या दिनेशभूच्या पठ्ठ्यानं बारा महिने लोक जीव घातलेले <स्थ> जे जे इरवीन दावखान्यातून येणार जे उपाशी असणार आला तर रक्तदान करणार आणि घालणारा आमचा दिनेश खऱ्या कार्यकर्ता या, या देशातून हद्दपार होता कामाने मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंतच्या विरोधात जनतेची आहे कार्यकर्त्याची आहे तुम्ही दुर्बीण लावून पाहा या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागलाय एका घरात नवरा बायको आमदार खासदार काय कारण पैसा म्हणून ना सत्ता म्हणून ना एका घरात मग आम्ही फक्त मत मारायचं का गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवलाय का मी सांगतोय ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्या साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा देशातले नेते पाहिजे की नेतागिरी नाही चलेगी पैसा नाही चलेगा हा तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाच्या स्मितीची निवडणूक का अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं अरे तुम्ही हळदी कुंकचा कार्यक्रम घेताय आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय केंद्राने बंद केलेली फिनले मिल एक मिल बंद केली केंद्राने तेवीस मिल बंद केल्या तेवीस मिल आम्हाला आम्ही त्या पियुष धाड गेलो चंद्रकांतजी पाटला सोबत गेलोय पण पियुष गोल ची मस्ती फोन उचलाय तयार नाही टेक्स्टाईल मंत्र्याचा मित्र हा फक्त उन्हाळपणा नाही आहे विचार आम्ही त्या दिवशी म्हटलंय निवडणूक आली मुद्द्यावर बोला धर्मावर जातीवर बोलणारे अनेक लांगळे दिसन तुम्हाला पण मुद्द्यावर बोलणारी अवलाद निर्माण करायची गावागावात माझ्या पोटाचा प्रश्न आहे माझ्या बेरोजगारीचा प्रश्न आहे माझ्या शेतकऱ्याला कमी भेटलेल्या भावाचा प्रश्न आहे अजूनही आमचा शेतकरी संत्राचे झाड उपरून फेकत आहे कुठं गेलं केंद्र सरकार कृषीचे सर्व निर्णय केंद्रात होत कांद्याची निर्यात बंदी केली आणि संत्राचे भाव एका दिवसात गडगड गडगड पडले एकही एक खासदार दिल्लीच्या तक्तावर कोणी बोलला नाही आयात नियाच धोरण आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याच बेचिराग करून टाकलंय आज मजूर मरतय केंद्रात सरकार एम चालवतय एमआर राजकुमार ला माहित आहे तीन तीन महिने पैसे भेटत नाही मजुराले अरे आमदाराचा पगार वेळेवर होतोय खासदाराचा पगार वेळेवर होतोय कलेक्टरचा पगार वेळेवर होतोय आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलायला तयार आहे पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू कुळू अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे त्याच्यासाठी आम्ही आहोत की तुम्हारे गुलाम नेवू शकत हो कोई हो के गुलाम नाही हो, हो सकते आम हिंदे गुलाम हो सगते आम डर काढतो आम्ही आम्हाला भीती नाहीये काल एक चिठ्ठी आली पण जास्त वाजान तर अंदर जान उखडून फेकन म्हणजे त्या बापाले पाठवून दे त्याला आजा गिजा कोण असन साडे तीनशे आहे बच्चू कुडवर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार महिने जेलत काढले एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कुडून आला दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याची औला आम्ही नेत्याची नाही आहे हटास साव चाले तू ही लढाई आम्ही पाहतोय तुमच्या आमच्या अस्तित्वाची अस्मितेची आहे एक मत शेतकऱ्यासाठी महाराजचा आहे त्याची झालेली पिवणुकीसाठी मारायची आहे अजूनही लोकांना घर भेटलं नाही पाणी घरात निवडणुकीत होत नाही गरीबाचा आवाज बनणार कोण शेपूट घालून उभं राहलं आम्ही डाळ त्या केजरीवाल सारखं टाकून द्या जैलात चिल्लाय ये की बात नहीं। वालों के लिए बात है हमारी आपण सगळ्यांनी लक्षात घ्या या मंचावर सगळ्या जातीचे धर्माचे पंथाचे लोक आहे लोक जातीवर निवडणूक नेऊन पाहणार आहे शेवटची हरामखोरी धर्मा आणि जातीची हरामखोरी प्रत्येकाला आप आपला धर्म प्रिय आहे त्यांनी आपआपला धर्म अधिक प्रिय अधिक अभिमानानं बाळगावा कोणाच्या धर्मावर निंदा करता कामा नये प्रत्येकाचा धर्म आपल्याला प्रिय असला पाहिजे पण धर्मातून मस्जिदीच्या त्या एका खिडकीतून भारत मातेले पाहिलं पाहिजे मंदिराच्या त्या भारत मातेले पाहता आलं पाहिजे बुद्धविरातून भारत माता मजबूत करायची भारत माता म्हणजे झेंडा अंगावर घेऊन नाही जे जे काही वंचित असन दलित असन पिछडा असन माझ्या गाव खेड्यातला मजूर असेल शेतकरी असेल कष्ट करणारा असेल त्याच्यासाठी ही लढाई आहे लक्षात लढई निवडणुकीत हे मुद्दे संपले तो पयाला हा आला एवढंच ती दाखवत आणि मग हे मुद्दे जिवंत राहिले पाहिजे म्हणून प्रहार आहे सामान्य माणसाचे मुद्दे आम्ही जर एकंदरीत व्यवस्था सगळी जर पाहिली तर बजेट मध्ये आमची अवस्था काय बजेट मध्ये का अवस्था तर इतकी भयानक होणार आहे दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योजक मारून टाकणार आहे आता रामदेव बाबा न तिखट आणि मिरचीच तिखट ते काय म्हणते पावडर अन पापड तयार करणं सुरू केले बचत गट वाले मेले मेले मग सामान्य माणसाचा सा उद्योग चार कंपन्या हिकवून घेणार इथल्या किराणा वाला होऊन जाईल इथला कपडा वाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्या चार, चार हजार कोटीच्या वर हो ते माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्स वाले छातीवर येत भाऊ दे दे भैया मी तू निलाम करून तेरा घर काय अवस्था का आहे पंचाहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले लग्न कराले शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं फासावर जावं लागतं ही अवस्था आम्ही आमच्याला पण काँग्रेस असू असू दे दे कोणी असू दे तुम्ही आमच्या वाट्याने काय दिलं अरे स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला मंजूर काऊन केला नाही धम्मक नव्हती तुमच्यात काँग्रेस वालो मोदी जी भाई और आणि मोदीजी किसान के भी अच्छे दिन आएंगे आयगे गए अच्छे दिन तो इथं साडी भेटून राहिली हे ऐका अच्छे दिन तुमचे अरे दोन कोटीच्या गाडीत फिरायच सतरा रुपयाची गाडी फे, साडी फेकून मारायची बाबा बाबासाहेबांच संविधान त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाले दिला त्या बाबाहेबांच्या संविधानाला ठेस मारण्याचं त्याचं गुणावून ठेवण्याचं काही काम लोक करत आहे साड्या वाटप करताय साडेची गरज आहे लोक अरे मेळघाड्यात पाण्याची व्यवस्था करावं लागेल रोजगाराची व्यवस्था करावं लागेल पाण्याची तिथं साडीची गरज आहे कोणा मागणी मागणी केली हो, के हो साडीची काही कंपन्या तर डाळीला हात लावून साड्या घेऊन जा म्हणता कारण गोडाऊन मध्ये जो न खपलेला माल आहे तो तसाच पडला असते भाऊ न खपलेला माल तुम्हाला देऊन देत अवस्था या देशाची ह्या संविधानावर हे संविधान चिरफाड करण्याचं काम करत आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबांचं संविधान छत्रपतीचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही विकू देणार नाही कट जायगे तुट जायगे लेकिन हटेंगे हम, पूरे हिंदुस्तान में बता देंगे कि भी एक हिंदुस्तानु हा गाडगे बाबा तुकडोजी महाराज लोक जागृत केलेला आहे संत गुलाबराव महाराजांचा हा जिल्हा आहे या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलिन करत असेल तर मा कसम छोडेंगे नाही मित्र हे निवडणूक दिनेश मर्यादित नाही आहे आमच्या सन्मानासाठी नाही आहे नाही उतरलो आम्ही निवडणुकीत तर काय हल राहिल कोण लढाले तयार आहे अरे आज तुम्ही सांगतोय कोर्टात केस सुरू आहे हायकोर्टानं सांगितलं डुप्लिकेट जातीचं दाखला आहे पन्नास साठ पानाचा आम्ही पाहतोय अहवाल दिला सांगितलं हे सगळं डमी अंदर टाका गुन्हे दाखल करा देशद्रो आहे राग याचा आहे मित्र हो। सर्वोच्च न्यायालयात दीड दीड वर्ष केस पेंडिंग राहत अरे न्यायालयात न्याय भेटणार नाही अधिकारी पक्षाच काम करण मग सामान्य माणसानं न्याय कुठं मागाव आणि म्हणून आता ह्या जनतेच्या अदालत मध्ये राणाजी आप टिकणी पाहिजे न्यायालय मी टिक पाय आपण हे जनताची अदालत, अदालत है किती लोकांना पैसे वाटणार किती लोकांना तुमचा पैसा कमी पडन लोक तुमच्या सोबत बेमानी करन घेऊन घेऊन लोक म्हणे बच्चू भाऊ घेऊन घेऊ का पैसे तरी काय मेहनतीतून कमावले काय म्हणते सहाय ना बेमानीतूनच कमावले अरे आम्ही पाहतोय ते हनुमान चालीसा म्हणाले गेले उद्धव साहेबा बद्दल नाही पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाच सा जन्मस्थान अख्ख्या हिंदुस्थानाला ज्याने हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालिसा त्यांच्या घरासमोर अरे मनाची सोती तर पियुष गोयल समोर फिनले मिल साठी म्हणाले पाहिजे मनाची सोती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती एका चालिसा मध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं घरात आम्ही चालिसा म्हणतो हनुमान चालिसा आमचं हिंदुत्व गेलं वाया रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला वा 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 नाही रूल आहे भाजपचं कार्यालय फोळा तिकिट पक्की आहे तो घरी नसताना आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची थोडफोड केली अरे देवेंद्रजी फडणवीस चे आहे त्यांचा एक भाऊ बीजेपी चे आमदार आहे आणि काय आहे पक्षाच अरे तुमच्या प्रमुखाने लाता मारापर्यंत जात घरात घुसून मारत पालकमंत्र्याला मंत्री म्हणत बांगड्या घालतंय तिकीट केले देतय असं काय भाजपवर आकाश कोसळलं बापा तुमच्यावर अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्या सोबत राहिला असता पण फाटक्याले वाव नाही बचवे बीजेपी भी मध्ये बोंड्या आले ते बाहेरून आले पोट्या आले भाजपचा काही संबंध नाही आणि ज्याच्या ज्याच्या जोड सत्ता आहे आमदार आहे ते मुळात भाजपचेच नाही घे ना वांदा भाजपवाल्याने सांगायचं सतरंजी टाक चाल वरतून तिकीट जाहीर झाली जय श्रीराम असं होणार आहे कार्यकर्ता अजून जिवंत आहे कार्यकर्त्यांना जिवंत राहिलं पाहिजे नेता हरामीपणा करत असन तर कार्यकर्त्यांना टेंब लावलं पाहिजे ढोंगणाखाली मला नक्की माहित आहे भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता मत नाही मारणार स्वाभिमानी नेते तर झाले मॅनेज पण स्वाभिमानी नाही मारणार सगळ्या पक्षातले फोन येऊन राहिले भल्ला मस्त उमेदवार दिला बच्चू आता जमते म्हणे साय आले निगेटिव्ह एकही फोन आहे राजकुमार असा दिल्ला म्हणे आता फक्त कोंबेच मारा लागते थोडे थोडे पटातली जोडी जशी हाकलू ना हाकलतो ना आपण तशी हाकलू ये पडते रो धुंडते रो, जोश के और होश के साथ विचारधारो केमारी विचारधारा खून निकालने वाले में से नहीं है खून बहाने वालो मेसे नाही रक्तदान करणे वालो मेसे आहे खून से मेसे त्या विचार ना आम्हाला समोर जायचं आहे आणि मला अपेक्षा भाऊ तुमच्याकडून टाळ्या वाजून नाही चालत पाच सहाशे कोटीचा संपत्ती असणारा उमेदवार आहे सत्ता आहे पैसा आहे सगळ्या गोष्टी आहे म्हणून ह्या पेट्या आहे ह्या पेट्या दान पेटी घेऊन जमेल त्या गावात वर्गणी करून झेंडे लावून मित्र ही एकट्या प्रहारची लढाई नाही आहे आपण पाहतोय अजूनही लोक येत आहे येऊनच राहिले मला चिठ्ठी आली भाषण लांबवा म्हणते थोडस सायन्स करून लोक पाय येऊन राहिले अभे ते इकडे गाड्या घेऊन बोलावलं होतं ना आपण असा वांदा करून काय आपला पहिलेच तर पैसे कमी आहे आणि त्याच्यात अधिक वांदा पोलीस वाले ना ते पण आहे एक तो एक अधिकारी भेटला मला एकाचा फोन आला काय हे तिकीट ना आलेलं हात वर ते कर तुझं नाव काय हा रणजित काळे तिकीट न आलाय तिकीट न आलेले लोक आहे हेच तर आमचं खर तर ताकद आहे प्रहारची स्वतःचे पैसे खर्च करून इथं कार्यकर्ता येत पण आता झोपू नका झोप उडवा झोपुडवाचे दिवस आहे वीस दिवस अभी नहीं तो कभी नाही जर आता जर हार घेतली पुन्हा पैसेवाल्याची जीत होणार पुन्हा नेत्यावाल्यांची जीत होणार सामान्य माणसं सा धुळीच टाकणार पुन्हा मी पाहतोय पुन्हा लोकशाही पैशाच्या समोर झुकून टाकणार आहे तुमच्या तुम्हाला माझ्या मायची शपथ सांगतोय एक एक जित जिथं काय काय करता येईल रोज सहा फोन केला पाहिजे रोज सहा गाव फिरले पाहिजे खिशातले हजार रुपये दोनशे रुपये शंभर रुपये खर्च केल्याशिवाय ही निवडणूक जिंकू शकत नाही भाऊ पाचशे कोटीचा मालक आहे समोर पाचशे करोड आणि त्याच्या समोर लढायचा अनेक पक्ष त्यांच्या पंक्तीत बसलेले आहे आणि ती पंग तोळाची आहे आम्हाला त्याच्यासाठी तुम्ही जर थोडी हायगा केली फोन केला बच्चू भाऊ गाडी द्या पाठवून फोन असा आला पाहिजे बच्चू भाऊ गाडी पाठवू काय सांगा ही दिलेरी दाखवा लागेल सव्वीस दिवस आमच्या या अमरावतीकरांसाठी हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काय असन धर्म काय असन जाती कुठला असन पक्ष माहित नाही एकच लक्ष पाहिजे तुमचा आमचा स्वाभिमान तो टिकून ठेवण्याचं काम करावं लागेल ज्या अण्णाभाऊ साठेनं शाहिरातून हा महाराष्ट्र नाही हिंदुस्थान उभा करण्याचं काम केलं ज्योतिबा आम्ही पाहतोय महात्मा त्यावेळच्या सरकारवर शेतकऱ्याबाबत घनघनात गन केला ते त्याच्या सगळ्या पुस्तकाच स्मरण त्या विचाराच स्मरण या देशाच स्वातंत्र्य भेटण्यासाठी एक जात एक धर्म एक पंत लढला नाही तर सगळ्यांनीच खांद्यावर तिरंगा घेऊन आम्ही पाहतोय लढाई इंग्रजा समोर खऱ्या अर्थाने जिंकली ती गुलामशाही गुलामशाही जर बंद करायची आले भाषण ऐकलं आणि चालले गेले असं करू नका मला वाटते ही ज्वाला घराघरापर्यंत गावागावापर्यंत नेण्याचं ने काम करावं लागेल राजकुमारजी मेळघाटातून कमी ठेवणार नाही आघाडी घेतल्याशिवाय राजकुमार स्वस्थ बसणार नाही दर्या खोऱ्यातला एक एक आदिवासी बाहेर काढून दिनेश त्या चिन्हावर मतदान टाकल्याशिवाय आग आम्ही बुजवणार नाही आम्ही आगी टाकली आहे हिमतीनं आम्ही समोर आलेलो आहोत माहित आहे का उद्याचा दिवस कदाचित जेलाची पायरी चढावा लागेल अशा प्रकारची व्यवस्था सत्तेतले लोक करण्याची शक्यता आहे तरी सुद्धा डर दर नाही डराने वाले को हैं अचलपूर मध्ये सुद्धा आम्ही मागे पडू देणार नाही लीड घेतल्याशिवाय पायाची भिंगरी आमची थांबणार नाही सकाळी पाच वाजता उठायच रात्री बारा अकरा एक वाजेपर्यंत लढत राहायच एक एक माणस कव्हर करा मत मारतय नाही आहे का बडा नेता आहे तो भी होत मिळता है अगर आम आदमी खडा होता है, तो नेता को झुका देता कोण सभा होईल त्या मतदानापर्यंत जाण्याच काम केलं तर मित्र लढाई सोपी आहे पाच हजार मतांना पडलो होत फक्त लोकसभा पाच हजार पाच हजार मतांना हे स्वप्न पूर्ण करायचे आणि मला नक्की माहित आहे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही तर मस्त झोपून काम करता आलं असतं तटस्थाची भूमिका घेता आली असते आणि मस्त आराम करता आला असता कशाला टोले घ्यायचे भाऊ पण सगळ्यांना स्वामीबान विकला आणि सुकला रुभा कोण रे टकरावणार कोण आणि ही लढाई तुमची फक्त बच्चू बच्चूकोळीचीन राजकुमारची दिनेश भूग ची नाही आहे तुमच्या आमची सगळ्यांची आहे थांबाल तर थांबावं लागेल आयुष्याच आणि चालान तर चालत राहू आयुष्यभर ह्या नाही पुरा महाराष्ट्र सगळ्या इकडे अमरावती ठरवणार महाराष्ट्राची राजनीती काय ही ताकद अमरावतीकरांच्या हातात आम्हाला द्यायची आहे ह्या असे चलना चाहिए मुंबई का राज दितला कांदा निर्यात बंदी करत दिल्लीतच धोरण निर्यात बंदी थांबवायची आम्हाला आमचा खासदार जर आम्ही पाहतोय आमच्या संत्राच्या झाड तोडण्याचं काम येत असल सरकार विचित्र धोरण घेऊन कापसाचे भाव पाळत असेल आमच्या सोयाबीनचे भाव पाळत असल तर तापतीनं बच्चूकडू विधानसभेत लढत त्याच ताकदीनं दिनेश भोग दिल्लीत लढल्याशिवाय राहणार नाही कारण शेतकऱ्याचे धोरण दिल्लीत होत महात्मा फुले ना म्हटलं होत कलम कसाई होते कलम वाले भी कसाई होते एक कलम लिहिले आणि कापसाचे भाव पाडले केंद्राचा निर्णय बदलला आणि शेतकरी तफा होऊन गेला आज मजुराची मजुरी हातात नाही शेतकऱ्याला भाव नाही शिक्षणाचं पुर वाटोळ झालं ज्याच्या खिशात पैसा आहे त्याच फक्त आता एज्युकेशन राहिलं मध्ये जाव तर बेडावर बेड आहे कोरोना होऊन गेला पण सरकार निधी द्यायला तयार नाही हे प्रचाराचे मुद्दे आहे प्रकल्पग्रस्ताची धरण जमिनीत गेलं जमीन, जमीन धरणात गेली तफा होऊन गेला तीन हजार रुपये एकरानं भाव दिला मित्रो एका इकडे एक चार चार लाख रुपये पगार घेणारी काही माणसं आणि दुसऱ्या इकडे दोनशे रुपये पगार तीन महिन्यानं भेटन अशी अवस्था ही व्यवस्था तोडण्याचं काम तुमच्या हाती आहे तुम्ही इमानदारीनं जर कामाला लागली तर हे व्यवस्था आम्ही तोडू आखरी राजकारणामध्ये बळ पाहिजे बळ धर्म जातीची जशी ताकद निर्माण होत तशी मजुराची शेतकऱ्याची ताकद निर्माण झाली पाहिजे गाव खेड्याच खऱ्या अर्थानं राजकारणात प्रभाव निर्माण झाला पाहिजे त्याच्यासाठी हे निवडणुका आहे आणि मला अपेक्षा आहे तुमच्याकडून करू। सगळ्यांकडून अपेक्षा आहे मित्र शेवटच सा सांगतोय तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतोय अगर हार गे तो तलवार फिर से अपमानित जीवन आगे आएगा धूल के नीचे और धूल डालकर उठाया जाएगा जीत गए तो मेरा किसान और मजदूर खुशी से लहराएगा खुशी से लहराएगा यह हार कुठल्या परिस्थितीत येता कामा नाही आणि मला नक्की आत्मविश्वासाने सांगतोय एका गड्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही डिपॉझिट जप्त करू आणि त्याच्यासाठी सज्ज व्हा जाताना गाळ्या जोऱ्यानं चालू नका रक्त प्रचारात व्हायचं नाही रक्त दान करायचं आहे आणि म्हणून आपण पाहतोय का इथं अजून आहे लोक आता आले वाटते ना सगळे राजकुमारजी अजूनही चालूच आहे आणि इथून आपण छत्रपती शिवाजी महाराजचं पूजन करू तिथून पूज्य बाबासाहेब आंबेडकरच पूजन करू अतिशय एक सगळेजण येणार रॅलीत हात वरते नि मला मजा नाही आरे ये पंजा नोका दाखवू